नमस्कार. थंडीमध्ये बाजरीचा वापर जास्त केला जातो कारण बाजरी उष्ण असते, पण मुलांना बाजरीच्या भाकरी आवडत नाही, तर मग आपण वेगवेगळे पदार्थ करून त्यांना देऊ शकतो. तर आज आपण बनवणार आहोत बाजरीचे धपाटे म्हणजेच तिखट भाकरी. यासाठी आपण हिरवी मिरची, जिरं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण तयार करून घेतलं आणि एक जुडीची कोथिंबीर बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यासाठी आपण दोन वाटी बाजरीचं पीठ घेतले आणि यामध्ये चवीसाठी थोडासा ओवा हा आपण हातावर क्रश करून यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं टाकून आपण वाटलेलं वाटण, थोडीशी हळद आणि एक वाटी तीळ, दीड वाटी कांदा, हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर ओलसर असल्यामुळे आपण यामध्ये प्रथम पाणी घालायचं नाही. हे पा आपल्याला पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर जर थोडंसं पाणी कमी पडलं तर आपण यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि हे पीठ अगदी दाटसर किंवा पातळ न करता अगदी मीडियम पद्धतीचे मळून घ्यावे. पीठ मळून झाल्यानंतर एका पोळपाटावर सुती कपडा किंवा रुमाल ओला करून घ्यावा आणि त्याला पाणी लावून घ्यावे. पाणी लावल्यानंतर आपण गोळे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे त्या साईजचे गोळे करून घ्यायचे आणि त्यावर पाणी लावून हाताने प्रेस करून आपण एकसारखे गोल करून घ्यायचे. जसे जमेल तसे तुम्हाला तुम्ही करू शकता. आणि हे पातळ कराल तेवढे पटकन भाजले जातात आणि चांगले भाजले जातात. जर हे जाडसर केले तर मध्ये त्याला होल पाडून भाजावे लागतात. पाणी लावून असं मध्ये मध्ये मग ते हाताला चिकटत नाही, असं प्रेस करून धपाटा बनवून घ्यायचा आणि तव्यावर तेल टाकून हा रुमालावर थापलेला धपाटा तव्यामध्ये टाकून घ्यायचा. धपाटा पलटी करताना कडाच्या साईडने तेल टाकायचे, म्हणजे त्या कडा मोकळ्या होतात आणि धपाटा खाली आपला चिकटला जात नाही. उन्हातल्याच्या साहाय्याने अशा सगळ्या साईडने कडा मोकळ्या करून धपाटा पलटी करून घ्यायचा. जर पूर्णपणे व्यवस्थित भाजलं की यावर तुम्ही बटर, तूप जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही त्यावर टाकू शकता. आणि मस्तपैकी असं केळीच्या पानावर काढून घ्यायचा किंवा ताटामध्ये. दुसरा धपाटा करतानाही आपण यामध्ये पाणी लावून घ्यायचे रुमालाला आणि गोळा करून परत त्यावर पाणी लावून असा पटकन असा प्रेस होतो तो. परत थोडंसं तेल लावून आपण रुमालाच्या दोन्ही कडा धरू धरून ह्या आपण पलटी करून घ्यायचा.
असे बाजूने तेल सोडून आपण हा धपाटा पलटी करून घेणार आहोत. आता हा शक्यतो आपण सगळे याला धपाटे म्हणतात, पण आमच्या इकडे याला तिखट भाकरी असे म्हणतात. अशा प्रकारे आपण सगळे धपाटे करून घेतले आहेत. आपण जे साहित्य किंवा प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये आठ धपाटे आपले तयार झाले होते, अगदी पातळ. आणि मुलं करताना नको म्हणणारी, त्यांनी जेव्हा धपाटे झाले तेव्हा अजून दे म्हणून अशी मागणी केली. तर मग मुलांना न आवडणारे पदार्थ आपण वेगळ्या चवीने किंवा वेगळ्या पद्धतीने बनवले तर नक्कीच आवडतात. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. आणि जर धपाटे आपल्याला करताना जर पटकन भाजायचे असेल तर आपण यावर झाकण ठेवूनही पटकन भाजून घेऊ शकता, म्हणजे ते पटकन पलटी होतात. दोन्ही पद्धतीने ते छान होतात. तर मस्तपैकी आपले तयार आहेत बाजरीचे धपाटे म्हणजेच बाजरीच्या तिखट भाकरी. बाजरीचे धपाटे करताना यामध्ये तुम्ही वेगवेगळे प्रकारचे पीठ वापरू शकता, पण बाजरीच्या तिखट भाकरी करताना फक्त बाजरीच्या पिठाबरोबरच ती छान लागते. आणि ही साधी सोपी आपली छोटीशी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.